दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशलमीडियावर रिल्स बनवण्यासाठी बेकायदा हत्यार बाळगणाऱ्या अल्पवयीन ताब्यात. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एक तरुण मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली दहशत माजवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या हत्यार घेऊन थांबलेला आहे, असे खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीवरून श्री संदीप शिंदे, पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकास आदेशित करून छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर मिळालेल्या माहितीनुसार मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पाहिले असता एक बालक तलवार घेऊन थांबल्याचे निदर्शनास आले. पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस पोलीस पथकाने पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. त्याच्या कब्जातून तलवारीसारखे घातक हत्यार जप्त केले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशलमीडियावर रिल्स बनवण्याकरता सदर हत्यारे घेतले असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे हे करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे पोलीस पथकाने अवैध शस्त्रे हत्यार बाळगणे विरोधात कारवाई करत सातत्य राखून प्रभावी कारवाई केली आहे. तसेच अशा प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन दिसून आल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे माहिती देण्यात यावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी केले आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रिल्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचा जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल 112वर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.